बुद्धांना या मंचावर बसलेलं दाखवतं. आज इथं बुद्धांची मूर्ती नाहीये, पण इथे कधी काळी बुद्धांची मूर्ती होती. त्या खोबडीवरून आपल्याला लक्षात येते की इथे कधी काळी बुद्धांची मूर्ती होती. हे कसं आपल्याला कळतं? तर इथे आपल्याला बुद्धांच्या पाठीमागचा जो प्रभावलय आहे तो प्रभावलय दिसतो. तर आता ही प्रभावलय जो गोलाकार दिसतो, ही प्रभावलय पहिल्यांदा मांडण्याची पद्धत Buddhism मध्ये आली आणि इथूनच मग नंतरच्या काळातल्यांना आपण प्रभावलय दाखवण्यासाठी कोरायला चालू केलं. तर आपण प्रभावलय त्यालाच असतो की ज्याची आभा प्रसन्न आहे, जो प्रसन्न, त्याचं ज्याचं चित्त प्रसन्न आहे, त्याची कांती, त्याचा जो चेहरा आहे तो खूप पुलकित झालेला आहे, तो खूप प्रभावशील झालेला आहे, हे दाखवण्यासाठी हा आभा असायचा. तर बाजूला नागराजे आहेत, ते आपल्या शास्त्राच्या सेवेत आहेत, त्यांच्या हातामध्ये चौरी आहे. वर आपल्याला यक्ष दिसतात, त्यांच्यामध्ये फुलमाळा आहे. तर ती माळा म्हणजे आपल्या आत्ताचे हार ते आपल्याला दिसतात. आणि नागराजे आहेत, त्यांच्या डोक्यावर नागफळांना दिसतोय आपल्याला, डोळे मिटलेले आहेत. त्याच्या बरोबर खाली आपल्याला मकर दिसतंय, मकर आहे, मकराच्या तोंडातून हा मकर आहे, इथे तो व्यवस्थित दिसेल त्या बाजूला तो मकर आहे, त्या बाजूला तो मकर दिसतो आपल्याला. इथे हा मकर आहे, हा जो पूर्ण दिसतोय हा मकर आहे, याचा हा तोंड आहे, या तोंडातून इथे आलेला मोर दिसतो आपल्याला. तर मोर हा आपल्या मनाचा इंडिकेशन आहे. आपलं मन कसं असतं? तर मन आपलं चंचल असतं आणि त्याला देखील आपण Buddha धम्माच्या अनुषंगाने त्याला शांतचित्त करू शकतो आणि एकाग्र करून त्याला एका जागेवर, मन आपलं चंचल असतं तर चंचलपणा दाखवण्यासाठी नैसर्गिक गुण, मोराचे गुण असंच आहे की तो चंचल असतो, त्याच्यासाठी ते इंडिकेशन करण्यासाठी ते दाखवलेलं आहे.